वाटंबरे ग्रामपंचायतीचे सुशोभीकरणाचे उद्घाटन व घंटागाडीचा लोकार्पण सोहळा संपन्न. सांगोल तालुका वाटंबरे येथे ग्रामपंचायतीचे सुशोभीकरणाचे उद्घाटन व घंटागाडीचा सोमवार दिनांक तीस जुलै रोजी गट विकास अधिकारी उमेशचंद्र कुलकर्णी, सहाय्यक गट विकास अधिकारी सावंत, कृषी अधिकारी पवार व इतर मान्यवरांच्या हस्ते ग्रामपंचायत कार्यालय सुशोभीकरणाचे व घंटागाडी घंटागाडीचा लोकार्पण सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचे वाटंबरे ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यानंतर घंटागाडी व ग्रामपंचायतचे सुबी सुशोभीकरण कामाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी वाटंबरे ग्रामपंचायतच्या वतीने सेवानिवृत्त आरोग्य सेवक रज्जाक मुल्ला, प्रशासकीय बदली झालेल्या आरोग्य सेविका डी बी डावरे, सेवानिवृत्त कर्मचारी अर्धवेळ परिचारिका सुनंदा माळे, तसे वाटंबरे गावात प्राथमिक आरोग्य केंद्र येथे रुजू झालेले आरोग्य सेवक सगर, पशुवैद्यकीय दवाखाना वाटंबरे येथे रुजू झालेले भोसले व जाधव, तसेच महाराष्ट्र राज्य सांगोला तालुका डिजिटल मीडियाचे उपाध्यक्ष निवड झाले पत्रकार दत्तात्रय पवार, साई फिल्म प्रोडक्शनचे बाबासाहेब पवार या सर्वांचा सत्कार ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आला. या लोकार्पण सोहळ्याला सरपंच नामदेव पवार, उपसरपंच मोनिका निकम, ग्रामपंचायत अधिकारी शंकर मेटकरी तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य मोठ्या प्रमाणावर वाटंबरे ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.